अ, अत्यंत अमानवी हल्ला झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही पुणे गावठाण येथे या ठिकाणी जमत आहोत. खरं तर संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय राहुलदादा, जिल्हा उपाध्यक्ष राहुलदादा जितू पवार, त्याचबरोबर अ, गणेशदादा शेवाळे बळीराजा संघटनेचे आमच्या समवेत आहेत. प्रवीणदादा गायकवाड म्हणजे महाराष्ट्रातून दहा हजार तरुण कॅनडा, दुबई, ऑस्ट्रेलिया, अमेरिकासारख्या देशामध्ये त्यांचं करिअर सेट करणारं व्यक्तिमत्व आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे घराघरात पोहोचवणारं व्यक्तिमत्व आहे. खिशात गांधीजी आणि डोक्यात शिवाजी असा विचार कोणी जर महाराष्ट्रामध्ये सांगितला असेल तर तो फक्त प्रवीणदादांच्या व्यक्तिमत्वानं सांगितलेला आहे. आणि अशा इतक्या मोठ्या मा- माणसावर आज ज्या काही गुंडांनी हल्ला केलाय त्यांना सांगतोय, इथून पुढच्या काळात तुम्ही असा हल्ला करायचं तुमचं धाडस होणार नाही. इतक्या ताकदीनं आज आम्ही सगळे कुंडल, पंडू, पलूस, विटा, इस्लामपूर, रेठरे हरणाक्ष, धनगाव या परिसरातून, वाळवा, बोरगाव, सांगली, सातारा परिसरातून तरुण निघालोय. पुण्यातले शेकडो हजारो तरुण गावठाण भागात येत आहेत. इथून पुढच्या काळामध्ये जर चळवळीवरती असा हल्ला झाला तर तो खपवून तर घेतला जाणार नाही, परंतु या आजच्या मीटिंग नंतर जशाचं तसं उत्तर देण्यासाठी आज आम्ही निघालोय. आम्ही आता साताऱ्यात आहे, हायवेला लागलोय. एक ते दीड तासात आम्ही पुण्यात पोहोचतोय. आणि खरं तर अशा विकृतांना खरं तर मी जाब विचारतोय, तुमचं धाडस झालंच कसं काय? क्रांतिसिंह नाना पाटलांचे आम्ही वारसदार आहोत. तुमच्या पायाला पत्र्या लावल्याशिवाय ही चळवळ आता गप बसणार नाही. अनेक खून पचवले, अनेक हल्ले पचवले, परंतु आता शांत बसण्याचं खरं तर आमचं मन नाही. सामान्य माणसाचं राहणं मुश्किल तुम्ही करून टाकाल जर असे जर हल्ले आम्ही सहन केले. त्यामुळे तुम्हाला जशाचं तसं भेकडांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. क्रांतीभूमी आहे सातारा आणि तुम्ही हल्ला अक्कलकोटमध्ये केला असेल, त्या भूमीत पंचवीस हजार तरुण आणून तू दाढीवाल्या हल्ला केलास ना प्रवीण दादांच्यावर, तुझी दाढी त्या ठिकाणी दाढीला हात घालण्याची ताकद आमची आहे. तू आम्हाला कमी समजू नकोस. प्रवीण दादांच्यावर तू हल्ला केलेला आहेस. तू कुठला इंदापूरचा आहेस ना, तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही येऊ. एखाद्या वरती अन्याय झाल्यानंतर आम्ही येतो, चांगल्या घटनेला आम्ही येत नाही. परंतु अन्याय तू केलेला आहेस, तू चूक केलेली आहेस, हे तुला सांगायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आम्हाला कोणतीही स्टंटबाजी करायची नाही, परंतु सज्जन निष्क्रिय झालाय आणि दुर्जन सक्रिय झालाय म्हणून एवढं पोट तिडकीनं बोलावं लागतंय. ही काय बोलायला कोणती स्टंटबाजी करायची नाही. जर हा द- हल्ला आम्ही पचवून घेतला तर खरं तर सामान्य माणसांच्या रस्त्यावर फिरणं मुश्किल होणार आहे. तुम्ही माझ्याकडून येणाऱ्या भाषा याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर दीपक दादा हा एवढा पोटतिडकीनं का बोलतोय, तर सामान्य माणसाला उद्या रस्त्यावर फिरवून देणार नाहीत ह्या अवलादी. यांचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे, त्यासाठी आम्ही पुढे आलोय. अहो, क्रांतीसिंह नाना पाटलांनी काय केलं? इंग्रजांना पत्र्या लावल्या, इथल्या बाया बापड्यांच्यावर वाईट नजर ठेवणाऱ्यांच्यावर पत्र्या लावल्या. गावागावात काय चाललंय आज?
सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालंय, मग कुणी बोलायचं का नाही? म्हणून सकाळी रात्रभर झोप नाही. पहाटेचं आम्ही या ठिकाणी आता साताऱ्यात सात वाजलेत, सकाळी आम्ही या ठिकाणी हायवेवर बसून हा व्हिडिओ करतोय आणि तमाम माझ्या पलूस चिखल सांगली जिल्हा विटा परिसरातल्या मित्रांना आवाहन करतोय, तुम्ही पुण्यात गावठाणमध्ये या, हजारो तरुण त्या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी एवढी भावना व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्र हा परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे, त्या ठिकाणी सगळे जर गुन्ह्या गोविंदांना राहिले पाहिजेत एवढी विनंती आहे. आम्हाला कोणतेही जातीवाद करायचा नाही, सगळ्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे. ह्या दृष्टीनं आपण हातामध्ये हात घेऊन जो छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, जे डी बापू, कॅप्टन रामभाऊ लाड, अण्णाभाऊ साठे ह्या सगळ्या महापुरुषांनी जो विचार दिलेला आहे, नागनाथ नाना नायकवडी यांचा विचार घेऊन आपण पुढे जायचा. हे महापुरुष आम्ही ब वाचलेले आहेत, म्हणून आम्हाला चांगलं जे चाललंय ते या ठिकाणी आम्हाला घेऊन जायचं आहे. एवढे या ठिकाणी बोलतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.